इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक बेरीज व वजाबाकी. अध्ययन निष्पत्ती: मोठ्या संख्यांवरील उदाहरणे सोडवतात. परिसरातील 1000पेक्षा जास्त किमतीच्या संख्या वाचतात व लिहितात. 1000पेक्षा मोठ्या संख्यांवर स्थानिक किमती जाणून घेऊन चार मूलभूत अंक गणिती क्रिया करतात. एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग 1, पान नंबर 62 वरील बेरीज व वजाबाकी शिकणार आहोत. बेरीज करणे म्हणजे मिळवणे, एकत्र करणे. मुलांनो, हे तुम्ही मागील चौथ्या इयत्तेपर्यंत शिकलेले आहेत. आणि वजाबाकी म्हणजे कमी करणे, शिल्लक राहणे. इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता चौथीपर्यंत एक अंकी संख्येपासून ते पाच अंकी संख्येपर्यंतची बेरीज वजाबाकी आपण अभ्यासलो आहोत. आज आपल्याला सहा अंकी व सात अंकीपर्यंतची बेरीज व वजाबाकी करावयाची आहे. पण त्याआधी आपण बेरजेची उजळणी करू. उदाहरण पाहू. 40,722 अधिक 13,819. बेरीज करताना एककाकडून पहिले घर एकक या स्थानाकडून करू. एकक स्थानात 2 व 9 हे एकक आहेत. 2 व 9 एककाची बेरीज 11 होते. 11 या संख्येमध्ये एक एकक व एक दशक आहे, म्हणून एक दशक दशकाच्या स्थानात लिहू व एक एककाच्या स्थानात राहील. आता पुढे दशक स्थानात 2 व 1 मिळून 3 होतात आणि दशकात मिळालेला एक हा हातचा मिळून तिघांची बेरीज 4 दशक, म्हणून 4 हा दशकातच राहील. आता पुढील शतक. शतकाच्या स्थानात 7 व 8 शतक मिळून 15 शतके झाले. या 15 शतकात 1000 आणि 5 शतके असतात, म्हणून आपण 5 हा शतकात लिहू आणि 1 हा हजाराच्या स्थानात लिहू. आता आपण हजार या अंकांच्या स्थानांची बेरीज करू. 1000 अधिक 0 अधिक 3000 एकूण 4000 झाले. पुढे दशहजार. दशहजार या स्थानात 4 अधिक 1 बरोबर 5 दशहजार. आता आपण उत्तराचे वाचन करू. 54,541 ही पाच अंकी बेरीज झाली. आता आपण सहा व सात अंकांपर्यंतचे उदाहरण पाहू. उदाहरण घेऊ. 1,43,057 अधिक 4,21,689. आपण उभी मांडणी करू.
1,43,057 अधिक 4,21,689 यांची बेरीज करू. बेरीज एककाकडून करू. 7 व 9 मिळून किती होतात?
बाई, 7 व 9 मिळून 16 झाले. मग 6 हा एककात लिहू व 1 हा दशकात हातचा म्हणून लिहू.
पुढे 1 अधिक 5 अधिक 8 बरोबर किती होतील?
1 अधिक 5 अधिक 8 मिळून 14 झाले. 4 हा दशकात लिहू व 1 हा शतकाच्या स्थानात हातचा म्हणून लिहू.
बरोबर. आता शतक स्थानातील बेरीज करा बरं.
1 शतक अधिक 0 अधिक 6 बरोबर 7 झाले.
अगदी बरोबर. आता आपण हजार या स्थानाची बेरीज करू. 3000 व 1000 मिळून किती होतील?
बाई, 4000 होतील.
बरोबर. पुढे दशहजार या स्थानाची बेरीज करू.
बाई, 4 दशहजार व 2 दशहजार मिळून 6 दशहजार होतील.
दशहजारानंतर लक्ष. 1 लक्ष व 4 लक्ष मिळून 5 लक्ष झाले. आता उत्तराचे वाचन करा.
5,64,746 ही 6 अंकी बेरीज.
बरोबर. वजाबाकी. मुलांनो, आता आपण वजाबाकी करूया. वजा करणे म्हणजे एका संख्येतून दुसरी संख्या कमी करणे किंवा घालवणे. वजा करण्याची संकल्पना तुम्हाला समजलेली आहे. आता आपण वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण घेऊ. प्रथमेशला 69,093 रुपयांचा लॅपटॉप घ्यायचा आहे. त्याच्याजवळ 28,547 रुपये आहेत. तर लॅपटॉप घेण्यासाठी त्याला आणखी किती रुपये लागेल? प्रथम आपण उभी मांडणी करू. उभी मांडणी झाल्यावर आपण एककाकडून वजाबाकी करू. 3 या एककातून 7 वजा होत नाही, म्हणून 9 दशकातून 1 दशक घेऊ. 1 दशक म्हणजे 10 एकक आणि 10 अधिक 3 बरोबर 13. आता एककामध्ये 13 एकक झाले. 13 एककामधून 7 वजा करू. 13मधून 7 वजा केल्यास किती उरतात?
टीचर, 6 उरतात.
अगदी बरोबर. आता दशक स्थानातील वजाबाकी करू.
टीचर, मी सांगते. 9 दशकातून एक दशक एककाला दिला म्हणून 8 दशक राहतात. आता 8 वजा 4 बरोबर 4 उरतात.
अगदी बरोबर. आता शतक स्थानातील वजाबाकी करू. शतक स्थानात शून्यमधून 5 वजा होत नाही, म्हणून हजार स्थानाकडून 1000 घेऊ. 1000 म्हणजे 10 शतक. 10मधून 5 वजा केल्यास किती उत्तर येते?
10मधून 5 कमी झाले तर 5 शिल्लक राहतात.
बरोबर. हजार या स्थानातील वजाबाकी करू. 9 हजारामधून 1000 शतकाला दिले, मग 8000 राहतील. 8 वजा 8 किती होतील?
टीचर, 8 वजा 8 केल्यास 0 उरतात.
आणि 6 वजा 2 किती?
6 वजा 2 उरले 4.
आता उत्तराचे वाचन करा.
69,093 मधून 28,547 वजा केल्यास 40,546 हे 5 अंकी उत्तर मिळते.
यावरून प्रथमेशला लॅपटॉप घेण्यासाठी आणखी 40,546 रुपये लागतील.